The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि. मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाचे पदुट्ठेन भासति वा करोति वा ततो नं दुःखमनवेति चक्कं व वहतो पदं. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या सायंकाळच्या मंगलमय प्रहरी आपल्या ठाणे शहरातील कळवा खारेगाव या गावामध्ये आयुष्यमती श्रद्धावान धम्म उपासिका चैतालीताई अमित भांगरे यांच्या गर्भमंगल धम्मसंस्काराच्या निमित्ताने गायकवाड परिवारामध्ये ज्यांनी आम्हाला धम्मदेसनेसाठी, गर्भमंगल धम्मसंस्कारासाठी निमंत्रित केले, अशा मीना सदाशिव गायकवाड, सदाशिव विठ्ठल गायकवाड, दिनकर मगन गायकवाड, नंदा दिनकर गायकवाड, आकाश सदाशिव गायकवाड आणि संपूर्ण भांगरे आणि गायकवाड परिवार यांच्या विनंतीस मान देऊ आणि The Great Happiness या यूट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि तथागत भगवान बुद्धांद्वारा सव्वीसशे वर्षांपूर्वी शिकविलेल्या धम्मोपदेशास प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताद्वारे या अनमोल बुद्धवाणीला आपल्या हित सुखाकरिता श्रवण करावे, ग्रहण करावे.
आताच बघा, पूजनीय दोन्ही भंतेजींनी सुंदर असं आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. मानवी जीवनामध्ये भगवान बुद्धांनी त्या काळामध्ये आणि बौद्ध संस्कृतीमध्ये सांगितलेले एकूण दहा संस्कार असतात, त्यामध्ये हा प्रथम संस्कार असतो. बऱ्याच लोकांना ह्याची माहिती नसते, म्हणून आपण पाहत असाल गर्भमंगलाचे कार्यक्रम तर होतात, पण कोणी याला डोहाळे जेवण म्हणते, अजून ओटी भरणे आणि अजून काय काय असं लोकं म्हणतात. आणि ते महिलांना बोलवून वगैरे ओटी भरायची आहे, पाच सुहासिनी तिथे येतात, मग ते त्या भगिनीला मातेला ते कुंकू वगैरे काय लावतात, तिची ओटी भरतात आणि मग लोकांना जेवू वगैरे घालणे किंवा गाणी वगैरे गाणे आणि तशा प्रकारचा कार्यक्रम करतात आणि तो सातव्या महिन्यात मग कार्यक्रम केला जातो. ॲक्च्युअलीमध्ये ॲक्च्युअल जर पाहिलं तर भगवान बुद्ध सायंटिस्ट होते बघा, सुपर सायंटिस्ट म्हणून भगवंताची ओळख आहे. जगभरामध्ये बुद्धाला जे मानतात, भगवंताचा जन्म खरं तर इथेच भारतामध्ये झाला. आताच बघा तेवीस तारखेला वैशाख बुद्ध पौर्णिमा संपन्न झाली, ती जगातल्या एकशे वीसपेक्षा जास्त देशांमध्ये साजरी करण्यात आली. आणि भगवान बुद्ध जरी भारतातले असले तरी बुद्धाचे फॉलोअर्स जे आहेत ते जगभरामध्ये आहेत. विशेषत्वाने तुम्ही जर पाहिलं जपानसारख्या देशामध्ये, चीनसारख्या देशामध्ये किंवा लाओस, कंबोडिया, व्हिएतनाम, श्रीलंका या थायलंड अशा देशांमध्ये भगवान बुद्धाला मानणारा मोठा वर्ग आहे. इथे जरा सरभेसळ झालेली आहे. बुद्ध जरी इथलेच असले तरी बुद्धाला मात्र फार जास्त लोक इथे आम्ही ओळखतच नाही अशा प्रकारचा एक भाव दाखवतात. त्याला काही कारणं आहेत तशा प्रकारचे, आणि म्हणून तर बाबासाहेबांनी बुद्धाचा धम्म स्वीकारला आणि त्याची पार्श्वभूमी किंवा त्याचा इतिहास बाबासाहेबांनी उजागर करून दाखवला की मी बुद्धाचाच धम्म का स्वीकारला. त्याची भाषणं वगैरे आहेत, आपल्या चॅनलवरती पण प्रवचनं आहेत त्या संदर्भामध्ये. मी हे यासाठी म्हणून सांगतो आहे की त्या भगवान बुद्धांनी सव्वीसशे वर्षांपूर्वी बघा मानवजातीच्या हित सुखाकरिता अनेक अनेक प्रकारचे उपदेश दिलेले आहेत. तुम्ही प्रवचनं ऐकत असाल किंवा बौद्ध साहित्याचा थोडाफार जरी तुमचा अभ्यास असेल तर अंगुलीमाल फेमस एक कॅरेक्टर आहे. पटाचारा, विशाखा, सुजाता, राजा बिंबिसार, प्रसेनजीत, अनाथपिंडक असे कितीतरी लोक त्या काळातले चारही वर्णातले लोक, त्या काळात चार वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, या चारही वर्णांतील लोक भगवंताला शरण येत राहिले आणि भगवान बुद्धांनी त्यांना सुखकर जीवन जगण्याचा मार्ग शिकवला. कारण भगवंताने कर्मकांडाला नाकारलेलं आहे, आत्मवादाला नाकारलेला आहे, दैववादाला नाकारलेला आहे. बुद्ध म्हणाले की आपल्याला जे सुख दुःख प्राप्त होते याला जबाबदार बाहेरच्या कोणत्या गोष्टी नसतात, तर आपला स्वतःचा स्वभाव असतो.
आपला स्वभाव जर चांगला असेल, मन निर्मळ असेल, या वाणीने कुणाला दुखवत नसेल, त्रास देत नसेल, या मनाने कुणाबद्दल वाईट विचार करत नसेल, या शरीराने कुणाला त्रास देत नसेल, कुणाला मदत करत असेल, कुशल कर्म पुण्यकर्मच करत असेल, आपण हिंसा करत नसेल, चोरी करत नसेल, व्याभिचार करत नसेल, खोटं बोलत नसेल, दारू गांजा बिडी तंबाखूचं सेवन करत नसेल, त्या उलट आपण दानपुण्य करत असेल, त्या उलट आपण इतरांना मदत करत असेल, इतरांवर प्रेम आपुलकी जिव्हाळा दाखवत असेल, तशा प्रकारचं वतर वर्तन इतरांशी ठेवत असेल, तर भगवान बुद्ध म्हणाले आपल्या वाट्याला सुखच सुख आहे. अन्यथा इतरांना दुखून कोणी सुखी राहू शकत नाही म्हणाले भगवान बुद्ध. क्षणिक सुख येईल लोकांच्या वाट्याला. जसं आपण पाहतो कधी कधी की आपल्याला समजते की हे तर लोकांना लुबाडून किंवा त्रास देऊन परेशान करून श्रीमंत होतात किंवा त्यांच्याकडे सुख येते. तर भगवंताने सुखाची व्याख्या वेगवेगळी केलेली आहे. म्हणजे जसं लोकांना वाटते की पैसा, कोणाला वाटते पैसा आहे म्हणजे सुख आहे, आणि कुणाला वाटते समाधान आहे म्हणजे सुख आहे. भगवंताने सुखाची व्याख्या करताना सांगितलं आहे संतुष्टी परमं धन. भगवंताला विचारलं एकदा की भगवान सुख कशात आहे मनुष्य जन्माचं, तर भगवंत म्हणाले जो व्यक्ती समाधानी आहे, संतुष्ट आहे, बिलकुल काही असेल त्याच्याकडे भौतिकदृष्ट्या किंवा नसेलही, पण मनाने जर संतुष्ट असेल तो एकदम, तर तो खरा सुखी आहे. परंतु जर कधी धन दौलत नोकरी शिक्षण सगळ्या गोष्टी आहेत, परंतु जर तो नाराजच राहत असेल, जे बेचैनीमध्ये राहत असेल, टेन्शनमध्ये राहत असेल, इतरांना त्रास देत असेल, इतरांना दोष देत असेल, इतरांचं उन्हधुनं करत असेल, इतरांना परेशान करत असेल, तर भगवान बुद्ध म्हणाले तो व्यक्ती सुखी कसा राहील. बघा तुम्ही, जगाचा नियम आहे हा. आपण इतरांना जर सुख देत असेल तर आपलं मन हलकं राहते, निर्मळ असते आपलं मन, आणि ते मन आपल्याला सुख देते, टेन्शन देत नाही, पश्चाताप देत नाही. पण इतरांवर आपण चिडत असेल, इतरांना द्वे द्वेष करत असेल, इतरांचा दोष देत असेल, लोकांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आणत असेल, तर भगवान बुद्ध म्हणाले ती व्यक्ती सुखी राहू शकत नाही. अंगुलीमालाला हेच शिकवलं भगवंताने. नऊशे नव्याण्णव खून केली अंगुलीमालाने. किती? नऊशे नऊ. आता ही काही काल्पनिक घटना नाही आहे, भगवंताच्या काळात घडलेली घटना आहे. नऊशे नव्याण्णव खून केले त्या अंगुलीमालाले. भगवंतानं त्याला जवळ, म्हणजे जेव्हा भगवंताची त्याचा संवाद झाला, भेट झाली, तेव्हा भगवंताने त्याला झाडाचे एक काही पानं तोडायला सांगितले आणि पुन्हा जोडू शकतो का ते विचारलं. आणि तो म्हणाला हे कसं शक्य आहे, जोडता कसं येईल? तर भगवान बुद्ध म्हणाले तोडणं फार सोपं आहे. ह्या वाणीतून बाण तीर सोडला की तोडतात लोक. बघा घरातलेही लोक बघा, तुम्ही पती पत्नी असाल किंवा कोणी जरी असेल, घरातले जरी असेल किंवा बाहेरचे, इथे मी नेहमी सांगतो, तुम्ही प्रवचन ऐकत असाल, इथे साखर असेल आणि इथे जर बर्फ असेल तर सारं जग आपलं होऊ शकते. पण इथे जर कडुलिंबाचा पाला किंवा रस ठेवला आणि इथे जर अग्नी आगीचे गोळे ठेवले तर घरचे लोक दूर जातात बघा. म्हणून बऱ्याच पतीपत्नीचं पटत नाही, भावाभावाचं पटत नाही, घरातल्या लोकांचंच एकमेकांशी पटत नाही, विशेष म्हणजे ब्लड रिलेशनचे असताना देखील. याला कारण काय? तर भगवंतानं म्हणाले, भगवान म्हणाले मनुष्य प्राण्यांमध्ये राग, द्वेष आणि लोभ प्रचंड प्रमाणामध्ये आहे. आणि या राग द्वेष लोभापायीच लोक असा विचार करतात की माझ्याच मनासारखं झालं पाहिजे, माझंच ऐकलं पाहिजे, मला जे वाटते तेच झालं पाहिजे, सर्वांनी ऐकलं पाहिजे. आणि प्रत्येकाचं मत इथे वेगवेगळं आहे.
आणि ते मतं लादण्याचा लोक प्रयत्न करतात, म्हणून लोक दुःखी होतात. आणि त्या भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे की जीवन हे अनमोल आहे, फक्त आपल्याला ते प्रेमपूर्वक संयमाने जगता आलं पाहिजे. आपल्यामुळे कुणाच्या डोळ्यात अश्रू येणार नाहीत, आपल्यामुळे इतरांच्या चेहऱ्यावर हास्य फुलेल, हा विचार करूनच आपण जीवन जगू शकलो पाहिजे. म्हणून भगवंतानं शील पालन करायला सांगितलं, दान पुण्य करायला सांगितलं आणि ध्यान करायला सांगितलं. प्रॅक्टिकली ह्या सगळ्या गोष्टी आहेत. भगवान म्हणाले फक्त आता समजा ही मेणबत्ती लावली आहे, आता केवळ मेणबत्ती लावल्याने, फूल ठेवल्याने काही होणार नाही, समजा आपल्याला आशीर्वाद मिळणार नाहीत. आता ही जी पूजा असते बौद्ध धर्मातली, ही कृतज्ञतापूर्वक पूजा असते, म्हणजे याच्यात कर्मकांड नाही आहे. भगवंतानं फुलाने पूजा जी करतो आपण, अगरबत्तीने जी पूजा करतो, मेणबत्ती कशासाठी लावतो, ह्या तिन्ही गोष्टींच पूजा केल्या जाते बघा, बाकीचे काही नसते. कशासाठी फुलाने पूजा करायची आहे सांगितली, तर फुलाचा काय गुणधर्म सांगितला भगवंताने. फूल बघा इतरांना सुगंध देतं, पहिली गोष्ट तर, बरोबर आहे. भगवान म्हणाले मनुष्याने सुद्धा जोपर्यंत जिवंत आहे तर इतरांना आपल्या चांगुलपणाचा सुगंध देत राहिला पाहिजे. चार लोक आपल्या जवळ आले पाहिजे, स्वतःहून जय भीम केला पाहिजे, बसा म्हटले पाहिजे, चहा घेता का, जेवण करता का, तुमची सेवा करू का, असे लोक बोलले पाहिजे. कारण आपला स्वभाव जसा असतो तसे लोक आपल्या आजूबाजूला किंवा तशी एनर्जी क्रिएट करत असतो आपण. फुलाचा तो गुणधर्म आहे की सुगंध देत राहणे इतरांना. दुसरा फुलाचा गुणधर्म काय आहे की भगवंताने सांगितलं ज्याप्रमाणे फूल ताजं आहे, फूल जोपर्यंत ताजं आहे तोपर्यंत लोक त्याला हातात घेतील, त्याला पूजेसाठी वापरतील, सुगंध घेण्यासाठी वापरतील. पण जसं जसं ते फूल कोमेजून जातं तसं तसं लोक काय म्हणतील, याला कुळामध्ये टाकून द्या, कचरापेटीमध्ये, डस्टबिनमध्ये टाकून द्या बोलतील. कोणी म्हणते काय सुकलेलं फूल मार्केटमध्ये गेल्यानंतर फुलाचं दुकान आहे समजा, तर सुकलेले फुलंच मला द्या असं कोण बोलेल काय, म्हणेल का कोणीतरी? बिलकुल नाही म्हणणार. ताजी फुलं हवी असतात लोकांना, सुगंधित फुलं हवी असतात लोकांना, रंगीबेरंगी फुलं हवी असतात. तर भगवान बुद्धांनी सांगितलं की ज्याप्रमाणे सुगंधित फुल आहे आणि ते ताजं आहे, परंतु त्या फुलाचा गुणधर्म असा आहे की थोड्या वेळाने ते कोमेजून जाते. हे आपलं मानवी शरीरही तसंच आहे. बालपणी जे आपण असतो तर तारुण्यात तसे नसतो, तारुण्यात जसे असतो तसे म्हातारपणामध्ये नसतो, कारण क्षणाक्षणाला आपल्या शरीरामध्ये आणि मनामध्ये बदल होत असतो. पूर्ण ट्वेंटी फोर आवर आपल्यामध्ये बदल होत असतो. क्षणाक्षणाला आपलं वय वाढत जाते, वय कमी होऊ शकत नाही आपलं. म्हणजे तारुण्यात गेल्यावर अशी कोणती शक्ती नाही की रिटर्नमध्ये बालपण येईल, किंवा म्हातारपणात गेल्यानंतर अशी कोणती शक्ती नाही आहे की म्हातारपणातून रिटर्न आपण तारुण्यात येऊ. म्हणून भगवंतानं सांगितले परिवर्तन हा जीवनाचा नियम आहे, ही लक्षात गोष्ट घ्यावी. म्हणून फुलाने आपण पूजा करत असतो. अगरबत्ती बघा स्वतः जळते आणि इतरांना सुगंध देते. मनुष्याचं जीवनही असंच असावं, कारण भगवान बुद्ध म्हणाले आपण मरणाकडे चाललेलो आहोत, क्षण क्षण आपण मरत आहोत. मग जर हे शरीर मरते आहे, नश्वर होणार आहे, तर कुणाला दुखवण्यात काय अर्थ आहे, नाही का? आपणही जाणार आहोत, आपणही पुढे पुढे चाललो आहोत. तर भगवान बुद्ध म्हणाले कुणाला दुखवू नका, कुणाला त्रास देऊ नका. जर आपल्याला वाटते की मला समजून घ्यावं इतरांनी, तर भगवान बुद्ध म्हणाले इतरांना पण तर तेच तर वाटते.
आपल्याकडून अपेक्षा, ज्या अर्थी आपण अपेक्षा समोरच्यांकडून करतो तर समोरच्यांनाही अपेक्षा असतात ना आपल्याकडून आपल्याकडून. तर भगवंतानं सांगितलं की हे एकमेकांशी संबंधित जीवन आहे. तुम्ही समाजामध्ये राहता, परिवारामध्ये राहता, तर एकाकडूनच अपेक्षा करणं वे चुकीचं आहे किंवा कुणाला त्रास देणं चुकीचं आहे. म्हणून अगरबत्तीसारखं मनुष्याने बनावं, म्हणजे इतरांना सुगंध देत राहावं. आणि तिसरी गोष्ट आपल्याला सांगितली मेणबत्तीची किंवा दिव्याची. दिवा स्वतः जळतो किंवा मेणबत्ती स्वतः जळते आणि इतरांना प्रकाश देत असते. भगवंताने सुद्धा सांगितलं, आपण जरी दुःखी असेल, समजा यदा कदाचित टेन्शनमध्ये असेल, तर म्हणून आपण इतरांना टेन्शनमध्ये नाही आणलं पाहिजे, इतरांना दुःख नाही दिलं पाहिजे, आपण इतरांना सुखच वाटलं पाहिजे. आपण जे वाटतो त्याच्या मोबदल्यात आपल्याला तेच मिळते. हा निसर्गाचा नियम आहे आणि याला कोणीच चेंज करू शकत नाही, कोणतीही शक्ती याला चेंज करू शकत नाही. आणि त्यामुळे जीवन बघा सुंदर आहे. या बाळाला घरी येण्यासाठी भगवंताने सांगितलं आहे की जगामध्ये दोन प्रकारची एनर्जी आहे, एक तर निगेटिव्हिटी आहे, दुसरी पॉझिटिव्हिटी आहे. म्हणजे सकारात्मक ऊर्जा पण आहे आणि नकारात्मक ऊर्जा पण आहे. ही कोणी निर्माण करत नाही. ॲटोमॅटिकली समजा एखाद्या घरात लोकं राहत असतील, ज्या स्वभावाची लोकं असतील, प्रेमळ असतील, दानपुण्य करणारे असतील, शील पालन करणारे असतील, सदाचाराचं पालन करणारे असतील, आपल्या काया वाचा मनाने सर्वांशी प्रेमाने वागणारे असतील, समजून घेऊन समजून घेत असतील किंवा लोकांना मदत करत असतील, घरामध्ये मेडिटेशन करत असतील, ध्यानसाधना करत असतील, मंगलमैत्री करत असतील, तर निश्चितपणे हंड्रेड पर्सेंट त्या घरामध्ये त्या ठिकाणी पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होत असते. हे सायन्स आहे, याच्यामध्ये विज्ञान आहे, याच्यामध्ये काही दैवी चमत्कार नाही आहे. आणि ज्या घरामध्ये, घर मोठं असो छोटं असो, शिकलेली माणसं असो, श्रीमंत असो, गर गरीब असो, ज्या घरामध्ये एकदम चिडचिडपणे कर करणे, एकमेकांना त्रास देणे, एकमेकांशी लबाडी करणे, मारझोड करणे, वादविवाद करणे किंवा भीतीयुक्त मन तयार ठेवणे की हे करू का मी, ते करू का, माझ्या वाट्याला काय येईल का, कोणती शनी लागेल का, भूत लागेल का, अजून काय काय लागेल का, कारण भित्रा स्वभाव असतो मनुष्याचा. भगवान म्हणाले मनाची मानसिकता जशी असेल, स्वभाव जसा असेल, तशा प्रकारचं आपल्याला त्याच्यातून ते प्राप्त होत असते. म्हणून नकारात्मकता घालवली पाहिजे आणि सकारात्मकता निर्माण केली पाहिजे. आणि सकारात्मकता निर्माण करण्यासाठी भगवंतानं दानपुण्य करायला सांगितलं, शील पालन करायला सांगितलं आणि ध्यान करायला सांगितलं आणि विशेषत्वाने मंगलमैत्री करायला सांगितलं. तर बघा, बाळ बाळाच्याबद्दल अपेक्षा प्रत्येकाला असतात. कोणत्या? एक तर गुणवान बाळ आमच्या परिवारात जन्माला यावे ही अपेक्षा असते आणि सुंदर बाळ जन्माला यावे ही एक अपेक्षा असते. आता भगवंताने सांगितलं सौंदर्य तर माता पित्याच्या सौंदर्यावर अवलंबून आहे, बरोबर की नाही? परंतु गुणांचं पण जे आहे तेही माता पित्याच्या स्वभावावर अवलंबून आहे. तुम्ही जरा सर्वे केला किंवा ऑब्झर्व केलं तर बाळ कोणासारखे होतात?
कुणाच्याही घरात जन्माला येणारे बाळ कुणावर जातात? घरातल्या लोकांवरती जातात. एक तर मम्मी, पप्पा, आजी, आजोबा, अंकल, जे काही समजा घरातले लोक असतील तर त्यांच्यावर बाळं जातात. तुम्ही बोलता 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 कधी कधी अरे मम्मीवर गेला, हे पप्पावर गेला, हे आजीवर गेला असं बोलता ना तुम्ही, ते खरंच असतं. कारण त्याचा स्वभाव, बसण्या उठण्याचे ढंग त्याचे किंवा लोकांना लोकांशी कसं वागायचं, ह्या सगळ्या गोष्टी बघा घरातली या लोकांचा त्याच्यावरती प्रभाव असतो. त्याला संस्कार म्हणाले. काय म्हणतात त्याला? संस्कार. आता संस्कार कधीपासून होतात? तर जेव्हा तीन महिन्याची गर्भवती माता असते एखादी, भगवंताने सांगितलं सात महिने गर्भमंगलाचा कार्यक्रम केला पाहिजे. आपल्या the great हॅपीनेसवरती आहेत बघा भरपूर व्हिडिओज आहेत गर्भमंगलाशी संदर्भामध्ये. तीन महिने जेव्हा पूर्ण होतात एखाद्या गर्भवती मातेला, तेव्हा तीन महिन्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंत सात महिने होतात. आता शब्दांचा अपभ्रंश होतो, काळ बदलतो, काळानुसार शब्दांचे अर्थही बदलतात कधी कधी, आणि म्हणून आता लोक म्हणतात सातव्या महिन्यात पूजा घातली पाहिजे. ते जे काही आता ते त्याला शब्दप्रयोग करतात. ॲक्च्युअलमध्ये भगवंताने सांगितलं तिसरा महिना कंप्लीट झाला की तेव्हापासून दर महिन्यामध्ये नवव्या महिन्यापर्यंत सात महिने पूजा करावी. तर का सात महिने पूजा करावी किंवा तीन महिने कंप्लीट झाली तेव्हाच का पहिली पूजा करावी? तर भगवंत सायंटिस्ट होते, मी आताच सांगितलं तुम्हाला. आता सोनोग्राफी सिस्टम आहे, भगवंताच्या काळात नव्हती, पण भगवान सर्वज्ञ होते. भूत, भविष्य आणि वर्तमान जशाच तसं जाणत होते. कोण जन्माला येत आहे, कोणत्या कारणामुळे, कोणत्या कर्मामुळे जन्माला येत आहे, कुणाचा मृत्यू होत आहे, कोणत्या कर्मामुळे मृत्यू होत आहे, मृत्यूनंतर त्याची गती कोणती होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान भगवान बुद्धांना होतं. म्हणून भगवंताने सांगितलं की जेव्हा एखाद्या गर्भवती मातेला तीन महिने कंप्लीट होतात, पूर्ण होतात, तेव्हा नेमकं आपल्या मानवी शरीराचे दोन अवयव डेव्हलप होण्यास प्रारंभ होत असतो. आताही डॉक्टरांना तुम्ही विचारा, भगवंताने हे सव्वीसशे वर्षांपूर्वी सांगितलं विज्ञान. कोणते दोन महत्त्वाचे अवयव या शरीरामध्ये आपल्या? एक तर आहे आपला ब्रेन, बरोबर, ज्याशिवाय मनुष्य जगू शकत नाही, आणि दुसरा हार्ट, हृदय. बघा तुम्ही, बाकी हात मोडला, पाय मोडला, काय बोट मोडलं, काय झालं तर मनुष्य जगू शकतो, पण ब्रेन डेड जर झाला तर मनुष्य म्हणजे असून नसल्यासारखा असतो. बघा डेड ब्रेन डेड झालेले काही पेशंट्स असतात, कधी कधी बॉडी असते त्यांची, दिसते त्यांना, ऐकायला येते, पण बिलकुल जे काही त्याला आपण म्हणू होश ज्याला म्हणतो आपण जीवनाचा कॉन्शियस, तर ते त्यांचं नष्ट होते, म्हणून ब्रेन डेड होतं. तर ब्रेन महत्त्वाचा एक अवयव आणि दुसरा अवयव आपलं हृदय, कारण हृदय हे महत्त्वाचंच आहे. आणि हे दोन अवयव विकसित होण्यास प्रारंभ होतो तिसऱ्या महिन्यापासून. माहिती आहे तुम्हाला, अगोदर तीन महिने मासाचा गोळाच असतो, पण तिसरा महिना कंप्लीट झाला की मग मेंदू आणि हृदय विकसित होण्यास प्रारंभ होतो. मग भगवंताने सांगितलं नेमका त्या तिसऱ्या महिन्यापासून आई वडिलांच्या वर्तमान जीवनातील स्वभावाचा परिणाम बाळावर होतो.
म्हणून डॉक्टरसुद्धा बघा अवयवांच्या वाढीसाठी बाळाच्या काय खायचं आहे काय नाही खायचं असा डाएट प्लॅन देतात बघा, किंवा कधी कधी एक्सरसाइज व्यायाम वगैरे कसे करायचे तेही सांगतात. आणि भगवान बुद्धांनी सांगितलं मग की आई या दरम्यान जे आहार घेते, जो कोणता आहार घेते ते त्याच्या आहा त्या आहारामुळे, आहाराच्या परिणामामुळे बाळाच्या शरीराची अवयवांची वाढ होते. मग जर आईने घेतलेल्या आहारामुळे बाळाच्या अवयवांची वाढ होते योग्य ते प्रकारे, तर मग या दरम्यान माता पित्यांची जी मानसिकता असते, जो स्वभाव असतो, तो स्वभाव गुण बाळाच्या संस्कारावरती प्रमा प्रभाव करत असतो, परिणाम करत असतो. आणि म्हणून भगवंताने सांगितलं किमान या दरम्यान जास्तीत जास्त ज्यांना कुणाला चांगलं बाळ हवं आहे त्यानं माता पित्याची सेवा करावी, त्याने खूप चांगला अभ्यास करावा, हुशार निघावा, बुद्धिमान निघावा, धार्मिक असावा, बुद्ध धम्म संघावर श्रद्धा असावी, किंवा जे काही अपेक्षित आहे, जे कोणतं काय अपेक्षित आहे, तर भगवान म्हणाले तुमचा घरातील लोकांचा स्वभाव तसा असायला पाहिजे. बरोबर की नाही? आता कुणालाही वाटतं बाळ शांत असायला पाहिजे, संयमी असायला पाहिजे, मोठे झाल्यावर जेव्हा अवगुण लक्षात येतात तर भगवान बुद्ध म्हणाले तुमचं काम आहे जेव्हा गर्भवती होता तुम्ही तर परिवारातील दोन्ही लोकांनी, विशेषतः माता पिता त्या बाळाचे, त्यांनी संयमपूर्ण आपलं जीवन जगायला पाहिजे. बिलकुल कुणाला त्रास नाही दिला पाहिजे, कुणाला दुखवलं नाही पाहिजे, कुणाला परेशान नाही केलं पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून भगवंताने सांगितला धम्माचा संस्कार केला पाहिजे. तर कोणता संस्कार करावा? तर दानपुण्य करत राहावं कायम, जे जे करता येईल. त्यानंतर शील पालन करावं, मग पंचशील आहे, अष्टशील आहे, आणि त्यानंतर ध्यान करावं. ध्यान म्हणजे काय? तर जसं शांत बसायचं असं डाव्या हातावर उजवा हात ठेवून आपलं शरीर स्थिर ठेवायचं आहे आणि आपला जो नाकातून येणारा आणि जाणारा श्वास आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. कुठलाच विचार करायचा नाही, म्हणजे पूर्ण फोकस करायचा आपल्या श्वासावरती. आणि असे केल्यामुळे आपल्या मनाची अवस्था एकदम एकदम एकाग्र होते बघा. हे प्रॅक्टिकल आहे, पण हे करावं लागेल. हे केलं तर मनाची अवस्था निर्मळ बनते बघा. आणि मग तो जो भाव असतो ध्यानाचा, मनाला एकाग्र करण्याचा, तो बाळापर्यंत पोहोचतो. आणि ॲटोमॅटिकली बघा, ज्यांना कुणाला स्त्रियांना आम्ही कधी कधी महिलांना मानतो की बा तुम्ही सेंटरला जाऊन ध्यान करा, दहा दिवसाचं शिबिर वगैरे करा या दरम्यान, किंवा घरी जरी असेल, डॉक्टरांनी सांगितलं प्रवास करू नका, तर घरी जरी असतील तर घरी आता आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे बघा, आनापानसती म्हणून ध्यान साधनेचा व्हिडिओ आहे सदोतीस मिनिटाचा, तो जरी प्ले करून ठेवला यूट्यूबला, सकाळी लवकर मात्र उठलं पाहिजे आणि रात्री लवकर झोपायला पाहिजे. दिनचर्या पण आपली बदलवली पाहिजे, त्याचाही परिणाम होतो बाळाच्या सगळ्या गोष्टींवरती. तुम्ही जसं वागाल, जे जे बोलाल या तोंडाने, जे जो विचार कराल, जे जे पाहाल, टी व्हीचाही परिणाम होतो. आत्ताचे बाळ जसे रिमोटशिवाय आणि मोबाईलशिवाय शांत बसत नाहीत, त्याला कारण हेच आहे की माता पिता किंवा घरातली लोकं चोवीस तास त्या मोबाईलमध्ये आणि टी व्हीवरती असतात, त्याचा परिणाम बाळावरती होतो बघा. हे बिलकुल विज्ञान आहे. म्हणून भगवंताने सांगितलं आहे की या दरम्यान घरातील सगळ्या लोकांचं आचरण शुद्ध असावं, अंधश्रद्धेतलं वातावरणही नसावं, हे सुद्धा भगवंताने सांगितलं. कारण लोकांची श्रद्धा बघा वेगवेगळ्या ठिकाणी असते. भगवंताने सांगितलं तुमची श्रद्धा जर योग्य ठिकाणी असेल तर बाळावर तसा परिणाम होईल, पण तुमची श्रद्धा नको त्या ठिकाणी असेल तर त्याचाही दुष्परिणाम बाळावरती होतो. आणि म्हणून जेवढं शक्य असेल तेवढं सकाळी लवकर उठत राहा, ध्यान करत राहा, मनाला शांत करत राहा, एकदम रिलॅक्स राहायचं, टेन्शन फ्री राहायचं, लोड घ्यायचा नाही, बिलकुल चिडचिडेपणा, राग राग करायचा नाही. आणि घरातल्याही लोकांनी तसं वातावरण निर्माण करता कामा नये. नाही तर होते असं की समजा एखादी स्त्री असेल, ती व्यवस्थित राहत असेल, पण तिला डिवचत असेल कोणी, तर मग डिवचल्यावर काय होते? समजा साप शांत आहे आणि त्याला कोणी डिवचलं तर फणा काढते का नाही? बरोबर की नाही? स्वतःहून तर कोणता प्राणी माणसाला त्रास देत नाही, पण त्याला माणसाने जर डिवचलं, त्याला त्रास दिला, समजा उस उस उकसवलं, तर मग तो त्रास देतो. म्हणून सकाळी लवकर उठून ध्यान करत राहा. मंगलमैत्री जेवढी करता येईल तेवढी मंगलमैत्री करा. बाबासाहेबांनी लिहिलेला बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ आहे, तोही वाचत राहा, ध्यान करत राहा आणि त्याच्यामुळे खूप फायदा होईल. टी व्हीपासून मात्र अलिप्त राहिलं पाहिजे या दरम्यान किमान, नाही का? जेवढं आपल्याला चांगलं बनवता येईल तेवढं चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा, कारण जीवन खरोखरच चांगलं आहे आणि बाळाकडून अपेक्षा करत असताना आपल्या स्वतःला सुधरवणं हे अत्यंत आवश्यक आहे. भंतेजींनी सविस्तर तुम्हाला मैत्री म्हणजे काय, करुणा म्हणजे काय ह्या गोष्टी शिकवल्या बघा, त्या तुम्ही फॉलो केल्या पाहिजे आणि जेवढं शक्य होईल तेवढं धम्माचा अभ्यास केला पाहिजे, स्वतःला गुंतवलं पाहिजे. तुम्ही कोणतेही ग्रंथ वाचा, धम्माशी संबंधित, बुद्धाशी संबंधित कोणतेही ग्रंथ वाचा. जसं आता याही भंतेजींनी तुम्हाला सांगितलं की बाळावर खरंच परिणाम होत असतो. आपली सोच खूप महत्त्वाची आहे, विचार करण्याची आपली जी पद्धती आहे ती खूपच महत्त्वाची आहे. आपण तसेच बनतो खरोखरच जसा आपण विचार करत असतो. म्हणून जेवढा चांगला विचार करता येईल, लोकांना प्रेम देता येईल, आपुलकी, जिव्हाळा, दया, करुणा हा भाव आपल्यात असावा, जेणेकरून बाळातही तो निर्माण व्हावा. म्हणून भगवंताने सांगितलं, आईने घेतलेल्या आहारामुळे बाळाचे अवयव जसे विकसित होतात, अगदी त्याचप्रमाणे आई, वडील आणि घरातील लोक या दरम्यान जी मानसिकता ठेवत असतात, जसा स्वभाव, जसं आचरण ठेवत असतात, त्याचा परिणाम बाळावरती होत असतो. हे बौद्ध साहित्यात भगवंताने वेगवेगळ्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे बाळाचंही ते पुण्य असते आणि आपणही त्या पुण्यामध्ये भर घातली पाहिजे, तर निश्चितपणे आपल्याला अपेक्षित अभिप्रेत बाळ आपल्या परिवारामध्ये जन्माला येते. त्यामुळे चैतालीताई आणि अमित भांगरे यांनी या ठिकाणी हा जो काही कार्यक्रम आयोजित केला, त्यांच्या विनंतीस मान देऊन, विशेषतः मीना सदाशिव गायकवाड ताईंच्या विनंतीस मान दिला. त्यांचा फार आग्रह होता, भंतेजी आपण यावे, भंतेजी आपण यावे, पण शेवटपर्यंत तारखेचा निश्चित होत नव्हतं, कारण ताईचा मला वाटतं आजही पेपर होता, आजही लास्ट पेपर होता, म्हणून ही सायंकाळची वेळ ठरवली. खरं तर तुम्ही पुण्यवान आहात. एक सोडून दोन तीन भंतेजी म्हणजे भिक्षू संघ आहे बाळाला आणि तुम्हा सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी आजच्या काळामध्ये एक भंतेजी भेटणं मुश्किल आहे. तीन तीन भंतेजी आले, त्यांना तुम्ही दानपुण्य करत आहात आणि त्यांचा सन्मान करीत आहात. तेव्हा आज या निमित्ताने भिक्खू संघाला दानपुण्य करून आपण जे काही पुण्य अर्जित करत आहात हे संपूर्ण पुण्यकर्म बाळासाठी, बाळाचे माता-पिता आणि ताईच्या सुखपूर्वक प्रसूतीसाठी लाभदायक ठरावेत. संपूर्ण परिवाराच्या इच्छा आकांक्षेच्या पूर्ततेसाठी हे आजचे दानपुण्य कुशल कर्म पुण्यकर्म सहाय्यक ठरावेत. अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना वेळेच्या अभावी व्यक्त करून मी माझ्या शब्दांना इथे पूर्णविराम देतो. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. सूचना आहे सर्वांना. खरं तर बुद्ध बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला आदर्श बौद्ध समाज निर्माण व्हावा हा आपला अजेंडा आहे, हा आपला शुद्ध हेतू आहे आणि त्यामुळेच प्रत्येक कार्यक्रमातील धम्मदेसना आपल्या चॅनलवरती टाकत असतो. निश्चितपणे तुमच्यापैकी बरेच जण आपल्या the great happiness चॅनलचे फॉलोअर्स आहात, सबस्क्रायबर आहात. एकदा सर्वांसाठी टाळ्या वाजवा तुम्ही. हे यासाठी सांगतो आहे की तुमच्यापैकी जे नवीन असतील तर त्यांनी आपल्या परिवारामध्ये टी व्हीला कनेक्ट करून किंवा मोबाईलमध्ये आपल्या परिवारामध्ये परिवर्तन व्हावं, मुलांवर धम्माचे संस्कार व्हावेत, बाबासाहेब त्यांना कळावेत, ही इच्छा ज्यांची कुणाची असेल किंवा घरामध्ये विस्कटलेली घडी ज्यांच्या कुणाच्या असेल आणि त्यांना वाटत असेल की ती घडी नीट व्हावी, घरामध्ये धम्ममय वातावरण खरंच निर्माण व्हावं, तर त्यांच्यासाठी उपयुक्त असलेलं आपलं the great happiness channel आहे. तर आपल्या चॅनलला तुमच्याकडे मोबाईल आहे, टी व्हीवरील किंवा मोबाईलवरील किंवा यूट्यूबवरील नको नको ते डोकं खराब करणाऱ्या मालिका, सिरियल, चित्रपट पाहण्यापेक्षा आणि मुलांनाही त्या माध्यमातून बिघडवण्यापेक्षा बुद्ध बाबासाहेबांना अभिप्रेत असलेले अनेक अनेक विषयांवरील प्रवचन आपल्या चॅनलवरती असतात. तर म्हणून मोबाईलमध्ये जाऊन यूट्यूबला आपल्या the great हॅपीनेसला तुम्ही सबस्क्राईब करावे, इतरांनाही सबस्क्राईब करण्यासाठी सांगावे आणि जी प्रवचनं असतात ती आपल्या नातेवाईक, आप्तेष्ट आणि व्हॉट्सअप ग्रुपवरील जेवढी लोकं असतात त्यांना शेअर करत राहावीत, लाईक करावीत आणि कॉमेंट्स करत राहाव्यात, जेणेकरून बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होईल.
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.